नमस्कार मी रोहन गाडेकर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर स्थापत्य व मूर्तीशास्त्र या काहीशा दुर्लक्षित राहिलेल्या विषयाची ओळख करून घेतो मंदिर व मूर्ती रूपाने आजही अस्तित्व असलेल्या प्राचीन भारतीय संस्कृतीच्या पाऊल पुन्हा आपल्याला गावोगावी आढळतो अद्याच अनुषंगाने आपण आज आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असणाऱ्या घोटे या गावी शेवगाव पैठण या रस्त्यावर असलेला घोटाळ्या छोटासा गाव या ठिकाणी अनेक शिल्पावशेष आपल्याला आठवण्यात येतो या ठिकाणी मल्लिकार्जुन मंदिर या नावाचे पुरातन शिवमंदिर असून मंदिराच्या सभामंडपात आपल्याला दुर्मिळ अशी एक गद्दीगळ नजरच पडली आहे गद्देगळ म्हणजे नेमका काय त्या गद्देगळाचा उद्देश काय याची माहिती आपण आता घेणार आहोत आपण पाहू शकतात इथे एक दुर्मिळ अशी गद्देगळ आहे इथे वरचंद्र आणि सूर्याचे शिल्पांकन केलेले आहे खाली शिलालेख आहे गद्दे गद्देगळावर किंवा वेरगळीवर शिलालेखा असणे दुर्मिळ बाब आहे खाली एक आपल्याला एक प्राणी दिसतोय आणि त्या खाली एक स्त्रीचे शिल्प आहे बघू शकतो आपण तर गद्देगळ म्हणजे नेमकं काय तर गद म्हणजे गाढ आणि गळ म्हणजे दगड गद्देगळ म्हणजे एक आज्ञा आहे पूर्वी राजे मंदिरांना संस्थानांना जे दहाणे देत असत जे बक्षीस देत असत त्या बक्षीसाचा दुरुपयोग होऊ नये त्या असा कोणी गैरवापर करू नये म्हणून ही एक दहाबरोबरच ही शिळा त्यावेळेस तिथे लावली जात असते या शिळेचा अर्थ असा की राजाची राज आज्ञा मोडणाऱ्यास खालीलप्रमाणे शिक्षक केले जाईल किंवा राजाची राज आज्ञा ही अंतिम असून नियम मोडणाऱ्यास आज्ञा मोडणाऱ्या गैर केली जाणार नाही आपण इथे बघू शकतात की चंद्र सूर्य आहे असा अर्थ असा की राजाची राज आज्ञा चंद्र सूर्य असेपर्यंत अशीच राहील बघू शकतो खाली शिलालेख आहे आणि खाली खाली जो प्राणी दिसतो तो गाढव आहे खाली जी स्त्री दिसते थोडक्यात असे की राजाचे राजयाज्ञा मोडणाऱ्या खालीलप्रमाणे शिक्षा केली जाईल थोडक्यात हे एक शिवी आहे हे राजाचे आज्ञा आहे तर आपल्याला हे गद्दी गरज पडली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून हा आपला सांस्कृतिक वारसा लोकांपर्यंत पोहोचेल धन्यवाद भेटू पुढील भेट